आपण आपले मुलूक वाढवायचे, आपण आपले खजिने वाढवायचे, मरायचं फक्त मराठ्यांनी. कारण याही बादशाच्या पदरी मराठे आणि त्याही बादशाच्या पदरी मराठे. फक्त प्रत्येक मराठ्याला जागीरदारीचं आमिष दाखवायचं. आजच्या भाषेत सांगायचं झालं, युवक कार्यकर्ता. आणि जागीरदारी म्हणलं तर एखादं टेंडर किंवा गुत्तेदारी. त्या काळातही तसं आणि आजही तसंच. पण हे सगळी व्यवस्था माय मावल्यांनो कोणी बदलून टाकली? हे सगळं या देशात परिवर्तन आणलं कोणी? एक माणूस काय करू शकतो? तुम्ही म्हणतात कोणाचा जन्म काय देऊन गेला, कोणाचा जन्म काय देऊन गेला, पण एक माणूस या देशात काय करू शकतो? शिवाजी महाराजांनी आमची ती धारणा बदलून टाकली. शिवाजी महाराज म्हणतात, युद्ध हे ध्वजासाठी असतं, राजासाठी नाही. त्यांना कळलं, युद्ध हे ध्वजासाठी असतं, राजासाठी नाही. मावळ्यांनो, या अगोदर अनेक युद्ध झाली, राजा मेला की सैनिक पळत असत, पण शिवाजी महाराजांनी आमची गुलामी पुसून टाकली. शिवाजी राजा म्हणतात, माझ्या मावळ्यांनो ऐका यशाचा मंत्र आणि शिवतंत्र. मावळ्यांनो, मावळ्यांनो, तुम्हाला आम्हाला स्वराज्य निर्माण करायचं तर कसं करायचं? हे माझ्या राजांनो, हे माझ्या लेकरांनो, मी उद्या असलो काय, मी उद्या नसलो काय, पण मी निर्माण केलेलं शेतकऱ्याचं स्वराज्य टिकलं पाहिजे, राखलं पाहिजे मावळ्यांनो. आणि या माझ्या मर्द मावळ्यांनी काय केलं? पुढं शिवबा राजा गेलं, शंभू राजाही गेलं, राजधानी नाही, राजगादी नाही. या या मराठ्यांनी आकाशाचं छत केलं, वृक्षांची राजधानी केली, सत्तावीस वर्ष मुघलाशी झुंज दिली शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर. आणि हा रक्तानं लिहिलेला इतिहास आहे, क्योंकि विचारों के धारों पर इतिहास हमारा चलता है, क्योंकि विचारों के धारों पर इतिहास हमारा चलता है, उस और जमाना चलता है जिस पर राजा शिव छत्रपति की विचारधारा चलती है. काय अवस्था आमच्या दक्षिण देशाची, महाराष्ट्र आहे. स्मशान शांतता पसरलेली आहे. माणसं किड्या मुंग्याप्रमाणे मरू लागलेली आहे. गावची गाव बेचिराग केल्या जाऊ लागलेली आहे. शिवजन्माच्या अगोदर महाराष्ट्राची व्यथा आहे, ही कथा आहे, ऐका.
स्मशान शांतता पसरली होती. माझ्या आईंनो आणि माझ्या बहिणींनो, तुम्हाला जर तहान लागली ना तर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता हो माझ्या आईनो. जर या महाराष्ट्रात जिजाऊ जन्माला आली नसती तर या ठिकाणी तुम्ही स्वाभिमानात बसल्या नसत्या. एवढे उपकार तुमच्यावर जिजाऊ मासाहेबाचे. होय माय मावल्यानो, माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला जर तहान लागली, दिवसा ढवळ्यास माझी बहीण पाणवठ्यावर पाणी भरायला जात होती आणि पाणी भरायला गेली ना, भर चौकामध्ये स्त्रियांची अब्रू लुटल्या जायची. आक्रोश आणि किंकाळ्या महाराष्ट्राच्या मातीवर अन्याय, एकच हलकल्लोळ माजला होता. वाचवा
वाचवा वाचवा वाचवा वाचवा.
सत्ता होती निजामशहाची, सत्ता होती आदिलशहाची. गुरगुर करण्याची कोणामध्ये हिंमत नव्हती. कोणी जर मुंडक वर केलं तर गर्दन कटवल्या जायची. महाराष्ट्र अन्याय अत्याचार महाराष्ट्राच्या मातीत चालला होता. पण माझी आई आणि बहीण सहन करायची. माझ्या आईंनो बहिणींनो, तुमच्या आमच्यासारखी अशी पक्की गरज नव्हती हो. गवताच्या कुडामध्ये माझी आई आणि माझी बहीण दिवस काढत होती. स्मशान शांतता आहे, काळा कुट्ट अंधकार आहे आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाला माझी आई आणि बहिणी विनवण्या करायची. हे पांडुरंगा, हे माझ्या पांडुरंगा, कोण असेल रा आमचा वाली? कोण करेल आम्हाला या यवनी फासातून मुक्त? एवढी वाईट परिस्थिती असताना माय मावल्यांनो माझी आई आणि बहीण सहन करत होती. माय मावल्यांनो, दिवस तुमचे येतील, थोडं सहन करायचं शिका. या ताईला इशारा कसला जोरदार, थोडं सहन करायचं शिका. आणि मनाला बोलत होती, या लेकराला उठून देऊ नका कोणी. एक माणूस जर उठला ना दादा, काळजाला जसा बाण लागतो दादा. एक माणूस उठता का म्हणा, ही आग आहे, ही तळमळ आहे.
कोण असेल आमचा वाली, कोण करेल आम्हाला या यवनी फासातून मुक्त? माय मावल्यानो, दिवसभर शेतात राब राब राबायचं आणि तांदूळाची पीस पण खायला भेटत नव्हती माझ्या आईला, माझ्या बहिणीला. ही शिवजन्माच्या अगोदर महाराष्ट्राची खदखद आहे, महाराष्ट्राचा आक्रोश सांगतोय हा शाहीर. या एका माणसाच्या जन्मानं महाराष्ट्राला काय मिळालं हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. जर माय मावल्यानो घोड्यांच्या टाफाचा आवाज जर कानावर आला ना तर माझी आई आणि बहीण दचकून उठायची हो. का? कधी यवन येतील, कधी यवन येतील, स्त्रियाला घोड्यावर घेऊन जातील. माय मावल्यांनो, स्त्री ही उपभोगाचं साधन बनली होती. ज्याला जे वाटायचं त्याने ते करायचं. अन्याय, अरे न्याय कसला माय मावल्यांनो, अन्याय महाराष्ट्र सहन करीत होता, सहन करीत होता. माझी आई वाट बघायची, कधी दिवस उजळेल, कधी अंधकार नष्ट होईल, कधी शिवस्वराज्य आमच्या नशिबी उगेल. मनाला चिरून टाकणाऱ्या त्या रात्री, गम भरी अंधेरी रात में दिल को बेकरार मत कर, गम भरी अंधेरी रात में दिल को बेकरार मत कर, सुबह तो जरूर होगी, सुबह का इंतजार मत कर. या या हजारो वर्ष यवनी सत्तेला सुरुंग लावण्यासाठी महाराष्ट्रामध्ये दोन घराणे उदयास आलेली आहे. पहिले घराणे म्हणजे वेरूळचे मालोजी राजे भोसले आणि दुसरे घराणे म्हणजे तुमच्या विदर्भाच्या मातीतील सिंदखेड राजाचे लखोजी जाधवराव. या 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 भोसल्याच्या वाड्यावर अठरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव रोजी एका मर्दानी जन्म घेतला. त्या मर्दाचं नाव शहाजी राजे भोसले. आणि या सिंदखेड राजाच्या पवित्र मातीमध्ये एका मर्दानीने जन्म घेतला आणि तो दिवस इतिहासामध्ये सोन्याचा दिवस उगला. धन्य दिनू बारा जानेवारी, धन्य दिनू बारा जानेवारी, बारा जानेवारी, बारा जानेवारी, बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली जिजाऊ पावन केला विदर्भाचा,
पावन केला विदर्भाचा घाट, पावन केला विदर्भाचा घाट,
पावन केला विदर्भाचा घाट,
पावन केला विदर्भाचा घाट, पावन केला विदर्भाचा घाट.
लाविली गुलामीची वहिवाट.
लाविली गुलाबीची वैवाट, लाविली गुलाबीची वैवाट.
लखोजी राजाचा बघा तुम्ही.
बघा तुम्ही थाटाची हाती, बघा तुम्ही थाटाची हाती,
आई म्हाळसा वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या जन्माला, तुझ्या जन्माला,
आई म्हाळसा वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या जन्माला, तुझ्या जन्माला.
तुझ्याच पोटी वीर वाघीण आली जन्माला.
आली जन्माला जिजाऊ, आली जन्माला, आली जन्माला जिजाऊ, आली जन्माला.
सिंदखेड नगरी सजलेली आहे. त्या लखोजी जाधवरावानं त्या सिंदखेड नगरीमध्ये तेलाचे दिवे लावून सिंदखेड नगरी उजळून टाकली आणि हत्तीवरनं साखर वाटवली.